नमस्कार, मी प्रवीण उमाप. मी आपल्या कंपनीचं झायटॉनिक यम आणि झायटॉनिक नर्सरी किट वापरल्यामुळं जो मला फुलांमध्ये जो बदल झाला आहे तो खूप चांगल्या प्रकारे झाला आहे. झायटॉनिक नर्सरी किट वापरल्यामुळं जी पानाची थिकनेस आणि पानाची ग्रीनरी टिकून राहिली आहे आणि तसेच त्याचबरोबर ही बड साईज वगैरे, पानाची स्टेमची लेंथ ह्यालाही फरक पडलेला आहे. आणि झायटॉनिक नर्सरी किट वापरल्यामुळं बरेचसे फायदे मला जाणवत आहे. जसं मी आज जवळजवळ 2013पासून जी शेती करत होतो, गुलाब शेती, त्यापेक्षा मला आता ह्या चालू इयरमध्ये झायटॉनिक यम आणि झायटॉनिक नर्सरी किट वापरल्यामुळे जे फायदे झाले ते खूप चांगल्या प्रकारे फायदे मिळाले आहेत. आणि जो पूर्वी मला दिवसाला 10-11 बंच भेटत होते, तर ते झायटॉनिक नर्सरी किट आणि हे वापरल्यानंतर मला दिवसाला 15 ते 20 बंच प्रतिदिन मिळत आहेत. त्याच्यामुळं प्रोडक्शनही माझं बऱ्यापैकी वाढलेलं आहे आणि क्वालिटी क्वालिटी उत्तम आहे. त्यामुळे मी प्रोडक्शन वाढल्यामुळे मी समाधानी आहे.